नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आवक थोडी कमी बघू शकता, दोनच लाईन आवक आहे. तर मी साहित्येश पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांनो शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. आणि लाल कांदा आता भरपूर प्रमाणात सुरू झाले, भरपूर प्रमाणात म्हणण्यापेक्षा आता फुल लाल कांदा सुरू झालेला बघू शकता. तर मग लाल कांद्याचे दररोज आपण रेट हे टाकत असतो. तर चला मग बघू आज काय भाव आहे.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून फोडला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे बघू शकता, गोल्टा आहे लाल कांदा बघू शकता आणि कलर चांगला आहे याला. काय भाव झाला काका? हो, काय भाव झाला?
पंचवीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे बघू शकता मित्रांनो, सावरगावचा माल आहे. पंचवीसशे ऐंशी रुपये गेला बघू शकता, लाल कांदा आहे. पावती आहे घ्या.
काय केलं मग बाब?
हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये उन्हाळ कांदा, मीडियम साईज माल आहे बघू शकता, बुरकट कलर आहे सगळा. काय भाव झाला? कुठला कांदा काका? बल्लेगावचा माल आहे. शेहेचाळीसशे बारा रुपये, चार हजार सहाशे बारा रुपये विकलेला आहे बघू शकता. उन्हाळ माल थोडस बुरकट कलर मध्ये माल आहे सगळा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावती आहे शेहेचाळीसशे बारा रुपये. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे, लाल कांदा बघू शकता, मीडियम साईज गोल्टा माल आहे सगळा आणि वल्ला कांदा आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका? सांगा ना. हा बघू शकता, एक साईज मध्ये लाल कांदा, मीडियम साईज माल आहे बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, काय बुरकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात. भैया काय भाव गेला?
तीन हजार पन्नास.
कुठला कांदा आहे?
राजापूर.
राजापूरचा माल आहे, तीन हजार पन्नास रुपये विकलेला आहे बघू शकता हा माल. पावती आहे.
तुमचं काय रे?
लाईव्ह चालतं का?
लाईन व्हिडिओ चालू आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काका काय भाव झाला?
पस्तीसशे ब्याण्णव.
कुठला कांदा आहे?
धुळगावचा.
धुळगावचा माल आहे बघू शकता मित्रांनो, पस्तीसशे ब्याण्णव रुपये हा माल गेला आहे. सुपर क्वालिटी माल आहे आणि मीडियम साईज आहे सगळा बघू शकता. पावती आहे पस्तीसशे ब्याण्णव रुपये.
हा बघू शकता एक साईज मध्ये लाल कांदा, कलर चांगला आहे बघू शकता कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा. काका काय भाव झाला?
काय गेला? पस्तीस ब्याण्णव. पस्तीस ब्याण्णव.
कुठला कांदा आहे?
धुळगाव.
धुळगावचा माल आहे, पस्तीसशे ब्याण्णव. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज गोल्टा आहे लाल कांद्याचा आणि बुरकट बुरकट कलर माल आहे सगळा.
सगळी चालत काका, त्याला काट्यावर घ्या.
काय भाव गेला मामा?
एकवीसशे पंचवीस. ठीक आहे.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे, एकवीसशे पंचवीस रुपये हा गोल्टा गेला बघू शकता, बुरकट कलर, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे बघू शकता. काय भाव झाला दादा?
किती घे चाल.
कुठला कांदा आहे?
दुबईचा.
गारखेड्याचा चौतीसशे पन्नास रुपये, मीडियम साईज आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, लाल कांदा बघू शकता, गोल्टा माल आहे सगळा, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला बाया?
पस्तीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे? कोळंबचा माल आहे, पस्तीसशे पन्नास रुपये गेला बघू शकता हा माल, कलर चांगला आहे कांद्याला.
चौतीसशे जायला होता ना.
हा बघू शकता एक साईज मध्ये लाल कांदा आहे, गोल्टा माल आहे बघू शकता आणि एक साईज माल सगळा. काय भाव झाला काका?
सत्तावीस पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगाव मधला माल आहे, सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये विकलेला आहे बघू शकता. लाल कांद्याचा गोल्टा आहे, पावती आहे सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये बघू शकता क्वालिटी मालाची. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे बघू शकता, गोल्टा आहे, लाल कांदा बघू शकता आणि कलर चांगला आहे याला. काय भाव झाला काका? हो काय भाव झाला?
पंचवीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे बघू शकता मित्रांनो, सावरगावचा माल आहे, पंचवीसशे ऐंशी रुपये गेला बघू शकता, लाल कांदा आहे, पावती आहे. घ्या.
काय गेलं मग?